सोलापुरातील प्रख्यात मेंदू रोगतज्ञ डॉक्टर यांनी शुक्रवारी साडेआठच्या घेत आत्महत्या केली दोन पायरी गोळ्या झाडून घेतल्या त्यापैकी एक गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली आणि काठीच्या खिडकीला धडकली अशी माहिती पोलिसांनी दिली डॉक्टर शिरीष वळसंकर यांना बेशुद्ध अवस्थेत त्यांच्याच एस इस पी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरो सायन्सेस या दवाखान्यात दाखल करण्यात आलं त्यांना वाचवण्याचे शर्तीचे प्रयत्न झाले मात्र रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी त्यांचा मृत्यू झाला असं घोषित करण्यात आला पत्नी डॉक्टर उमा मुलगा डॉक्टर अश्विन आणि सोन डॉक्टर सोनाली असा परिवार आहे दरम्यान डॉक्टरांच्या आत्महत्येचं कारण समजू शकले नाही मात्र कौटुंबिक कारणावरून त्यांनी आत्महत्या केली असावी असा, असा प्राथमिक अंदाज बांधला जातोय रात्री आठच्या दरम्यान नेहमीप्रमाणे एसपी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसायन्सेस सायन्सेस इथं रुग्णांची तपासणी करून डॉक्टर शिरीष वळशंकर हे घरी परतले त्यांच्या बेडरूम मधून गोळ्यांचा आवाज आला दरातल्या सदस्यांनी लगेच धाव घेतली यावेळी ते रक्ताच्या थारोळ्यात आढळून आले रात्री नऊ वाजता त्यांना स्वतःच्या एसपी इन्स्टिट्यूट ऑफ न्यूरोसिस या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला पाच तज्ञ डॉक्टर आणि सहा परिचारक आणि शर्तीचे प्रयत्न झाले मात्र हे प्रयत्न अपयशी ठरले रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी त्यांना मृत घोषित करण्यात आला डॉक्टर शिरीष वळशंकर यांच्या निधनाने वैद्यकीय क्षेत्रात एक एकच खळबळ उडाली तर इकडे डॉक्टर वळशंकर यांच्या हॉस्पिटलमधील कर्मचाऱ्यांना अश्रू अनावर झाले होते जुन्या पिढीतील निष्णात मेंदू रोगतज्ञ म्हणून डॉक्टर शिरीष वळशंकर यांची ओळख होती विद्यार्थी दशेपासूनच त्यांनी डॉक्टर होण्याचं ध्येय बाळगलेलं होतं स्वतःचं रुग्णालय उभारण्याचाही त्यांचा मानस होता मनात जे यायचं ते करून दाखवण्याची त्यांची जिद्द होती स्वतःचं रुग्णालय देखील त्यांनी उभारलं पंचवीस वर्षाहून अधिक वर्ष त्यांनी रुग्णसेवा केली अनेक रुग्णांना त्यांनी मृत्यूच्या धाडीतून सोडवलं मात्र जिथे रुग्णसेवा केली तिथेच त्यांनी ते ते अखेरचा श्वास घेतला